नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कारल्याचीभाजी, पण ती पण कारली खिसून केलेली भाजी बघणार आहोत आपण. ही रेसिपी माझ्या सासूबाईंनी दाखवली. कारल्याच्या वर हे जे खडबडीत भाग आहे तो मी काढत नाहीये, कारण काही जण काढतात, कारण ते कडू खूप लागतात म्हणून काढतात, पण मी नाही काढणार आहे, कारण थोडंसं कडू पोटात गेलंच पाहिजे. आता आपण ह्या बिया काढून टाकणार आहोत, कारण ह्या खूप कडक बिया आहेत, तर आपण त्या काढून टाकणार आहोत. ह्या बघा, ह्या बिया कारल्याच्या आतल्या आपण काढून घेणार आहोत. असं प्रत्येक कारल्याच्या आतल्या बिया आपण काढून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ही कारली खिसून घेणार आहोत. आता हे बघा, आपण कारली खिसून घेणार आहोत. सगळे कारल्याचे तुकडे आहेत ना, असे चांगले खिसून घ्यायचे. आता कारली आपण खिसून घेतलेली आहे आणि आता त्याच्यावर मी मीठ टाकून चुरून घेणार आहे, जेणेकरून त्यातला कडूपणा थोडा कमी होईल, उग्रसपणा निघून जाईल. आता आपण मीठ घालत आहोत भाजीत आणि ती चुरून घेणार आहोत. हे बघा, चांगली चुरून घ्यायची, म्हणजे त्याला पाणी सुटतं आणि ते पाणी घ्यायचं नाही, नंतर पिळून घ्यायची ती. आता ही बघा, ही आपण चांगली चुरून घेतलेली आहे, पण ह्याच्यात आपण मीठ टाकलेलं आहे चुरताना, म्हणून तो खारटपणा निघून जाण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. हे बघा, हे असं पाणी घातल्यानंतर आता आपण ही सगळी भाजी पिळून घ्यायची. ही अशी सगळी पिळून घ्यायची, म्हणजे यातलं मीठ आणि खारटपणा निघून जाणार. आता ही भाजी आपण पिळून चांगली घेतलेली आहे आणि आता ही आपण आधी नुसती अशी फ्राय करून घेणार आहोत. ह्याच्यात मी तेल घातलेलं आहे आणि ही भाजी मी आता तेलात घालते. ही भाजी तेलात घातली आहे आणि ती चांगली परतून घेणार आहे. तर ही भाजी ना चांगली ब्राऊन रंगाची होईपर्यंत परतत राहायची, म्हणजे कुरकुरीत अशी छान झाली पाहिजे. हे बघा, आता मस्त कुरकुरीत ब्राऊन असं होत चाललेलं आहे. हे बघा, आता ही भाजी आपण काढून घेणार आहोत. आता ही भाजी आपण काढून घेत आहोत. आता मी परत थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यात थोडीशी, कारण आपली भाजी खूप कमी आहे ना, म्हणून थोडीशी राई घेते. ही लसूण एक घेतलेली आहे ठेचून, ती घालते. आता हा मिरची आणि कांदा घेतलेला आहे मी, तर मिरची आणि कांदा मी आता फोडणीला घालते.
आता मिरची आणि कांदा मी फोडणीला घातलाय. आता लसूण मिरची कांदा चांगलं परतून घ्यायचं. आता आपला कांदा चांगला नरम झालेला आहे. तर आता हे कुरकुरीत मस्त झालेले आपले जे कारले आहे बघताच आहात तुम्ही, ते आता मी ह्याच्यात घालते. हे चांगलं परतून घ्यायचं. तर ह्याच्यात मी हळद घालते आणि थोडीशी धन्याची पावडर घालते आणि थोडंसं मीठ टाकते, कारण मगाशी चुरताना मीठ टाकलेलं पण ते पाणी पिळल्यानंतर, पाणी टाकून पिळल्यानंतरच हे झालं, म्हणून आता थोडंसं मीठ घालते आणि हे कोकम घालते मी. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. आता हे बघा, हे खोबरं किसून घेतलेलं आहे ते मी घालते. तर आता मी खोबरं घातलेलं आहे आणि आता आपण परत चांगलं परतून घेणार आहोत. आता ह्याच्यात तुम्हाला कळलं असेल मी पाण्याचा जराही वापर केलेला नाहीये, अजिबात पाणी टाकून शिजवली नाहीये, कारण ही भाजी ना अशी कुरकुरीत छान लागते भाकरी बरोबर वगैरे खायला, तर मस्त लागते ही भाजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडीशी ह्याच्यात साखर पण टाकू शकता. ह्यात चिमूटभर साखर घालते मी. आता साखर टाकल्यानंतर चांगली परतून घ्यायची परत. आपली भाजी तयार आहे. इतका मस्त सुगंध येतोय चिन आणि याच्यात कोकम, मीठ, साखर वगैरे मिरची सगळं घालून आंबट गोड तिखट अशी कुरकुरीत मस्त भाजी तयार झाली आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशी भाजी अगदी लहान मूल सुद्धा खाईल आवडीने, भाकरी बरोबर चपाती बरोबर खूप छान लागेल. भाजीचा खूप छान सुगंध येतोय, अगदी मस्तच झाली आहे भाजी. तर अशा रीतीने आपली ही भाजी मस्त तयार झाली आहे. तुम्ही कोथिंबीर पण गार्निश करून घ्या किंवा शिजतानाच कोथिंबीर टाकली तरी चालेल. तर आपली कारल्याची कुरकुरीत अशी भाजी तयार झालेली आहे आणि मी जशी दाखवली आहे तशी तुम्ही करून घ्या आणि नक्कीच कळवा कमेंटमध्ये कशी झाली आहे, कशी लागली ते. आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.